पतंगराव कदम साहेबांनी केलेली लोकोपयोगी कामे नव्या पिढीपर्यंत नेणे ही सर्वांची जबाबदारी – आमदार सतेज उर्फ बंटी पाटील. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मंत्री व भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती डॉक्टर पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ या स्मारकाचा लोकार्पण सोहळ्याच्या वर्षपूर्तीनिमित्त कार्यक्रम पार पडला. यावेळी विधानसभेतील काँग्रेस गटनेते विजय वडेट्टीवार, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम व आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी पतंगराव कदम साहेबांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब हे असामान्य नेतृत्व होते. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक लोकोपयोगी कामे केली. ती माहिती व प्रेरणा नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांच्या उणीवा आमदार विश्वजित कदम भरून काढत असून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले पाहिजे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला माजी आमदार विक्रम सावंत, मोहनदादा कदम, महिंद्रा लाड, इंद्रजित मोहिते, रघुनाथ कदम, शांताराम कदम, किसनराव पाटील, जे के जाधव, दिलीपराव सूर्यवंशी, उत्तमराव पवार, चंदुशेठ कदम, भीमराव मोहिते, विजयमाला कदम काकी, नितेश कदम, अस्मिताताई जगताप, स्वप्नाली विश्वजित कदम यांच्यासह कदम कुटुंबीय, सहकार आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर व असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.